नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात मोठी अपडेट की आता येत्या बहात्तर तासांमध्ये राज्यातील या भागात होणार वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस. हो मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता येत्या बहात्तर तासांमध्ये राज्यातील या भागात होणार वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस. मग येत्या बहात्तर तासांमध्ये राज्यातील कोणत्या भागात होणार वादळी वाऱ्यासह पाऊस? काय येत्या बहात्तर तासांमध्ये आपल्या जिल्ह्यात, आपल्या तालुक्यात, आपल्या गावात, आपल्या वाडी वस्तीवर आणि शेत शिवारात होणार जोरदार पाऊस? या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता येत्या बहात्तर तासांमध्ये राज्यातील या भागात होणार वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस. मग येत्या बहात्तर तासांमध्ये राज्यातील कोण कोणत्या भागात होणार वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस आणि अशी कोणती परिस्थिती निर्माण झाली आहे की ज्यामुळे आता राज्यात वाढणार पावसाचा जोर, चला या ठिकाणी सविस्तर बघूयात. आणि खास करून येत्या बहात्तर तासांमध्ये आपल्या जिल्ह्यात, तालुक्यात, वाडी वस्तीवर आणि शेत शिवारात पाऊस कसा कोसळणार याबद्दल सुद्धा माहिती घेऊयात. तर बघा मित्रांनो, बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण होत आहे, यामुळे राज्यामध्ये पावसाची तीव्रता वाढणार आहे आणि आपल्याला पाऊस जोर धरताना दिसणार आहे. यामध्ये पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण या दोन विभागामध्ये आपल्याला त्या ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस दिसेल.
पण खास करून मराठवाड्यातील आठ जिल्हे, विदर्भातील अकरा जिल्हे आणि खानदेशातील तीन जिल्हे, म्हणजे एकंदर या बावीस जिल्ह्यांमध्ये आपल्याला त्या बहात्तर तासांमध्ये वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस दिसणार आहे. अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो जर शेतातील कामं करीत असताल तर आपण झाडाखाली वीज जर त्या ठिकाणी कोसळण्याची शक्यता असेल तर थांबू नका, मोबाईल स्विच ऑफ करा आणि सुरक्षित ठिकाणी आश्रय घ्या, हीच आपणास कळकळीची विनंती. आणि राहिले असेल पेरणीचं गमक तर पंच्याहत्तर सेंटीमीटर पर्यंत ओल गेली तर शंभर टक्के पेरणी करा, पण ओल जास्त नसेल तर थोडं थांबा. पेरणीचा हंगाम आणखीन सुरूच झालाय, गेला नाही आणि या वर्षी ला निना म्हणजे पाऊस हा ठीकठाक पडणार आहे. तर मित्रांनो ही होती हवामान खात्याची लेटेस्ट अपडेट की बाबांनो येत्या बहात्तर तासामध्ये राज्यातील या भागात कोसळणार आहे वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस. मग भविष्यात पावसाची लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.